झोप येईना डोळ्यात, घास जाईना मुखात, सुख नाही संसारात, दुःख पाही लाडका. लाडका लाडका दुःख पाही लाडका, लाडका लाडका दुःख पाही लाडका, लाडका लाडका लाडका.
वनिते, ए वनिते, कुठं गेली रे ही साली हरामखोर बायको? हा बाळ एवढ्या मोठ्याने रडत आहे तरी सालीला आवाज येत नाही वाटत. वने, ए वनिते, वनिते, कुठे गेली रे? कुठं मेली? कुठं मेली ही साली हरामखोर बायको? कुठं मेली आहे? हा, येऊ दे, येऊ दे, आज तर सालीचे तुकडे तुकडे करून टाकते. चुप अबे, चुप चुप चुप. साला पैशासाठी तुला विकून टाकेल नालायक कुठला. चुप, बिलकुल चुप, चुप राह.
अहो, बाळ केव्हा उठला?
असं तू ये.
बाळ केव्हा उठला? बाळ तर झोपला होता ना.
मला सांग, तू कुठे गेले होते? बाळाला एकटा ठेवून कुठे गेले होते तो?
अहो, मी पाणी आणायला गेले.
पाणी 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 कुठे काही पळून जाणार आहे का? आणि पाहिलं जर बाळ गुदमरून गेला असता तर तुझ्या बापाचं काय गेलं असतं का?
हो, असं का बोलताय हो तुम्ही? हा, मुलासाठी मुलासाठी 8 वर्ष तप केलाय मी. 8 वर्षानंतर आपल्या पोटी बाळ जन्मास आला. एकतर एकाच मुलावर तुम्ही ऑपरेशन केलात आणि वरून असं अभद्र बोलता त्याच्याविषयी.
10 पोरं करून काय तुझा बाप पोचणार आहे का? हा? अरे एवढीच जर तुला बाळाची काळजी असती ना तर बाळाला एकटं ठेवून कुठे मारायला गेली नसती तू. मला सांगतो का तू?
तुम्ही तरी घरी असता का? ऑपरेशनचे पैसे भेटल्यापासून 4-5 दिवस घराच्या बाहेर आहात. एवढ्याशा बाळाला सांभाळून घरची सगळी कामे करावी लागतात. मग सांगा ना, काय करू मी?
तू तू काही एकटीच नाही या जगात. अशा तुझ्यासारख्या कित्येक बायका आहेत की आपल्या मुलाबाळाला सांभाळून आपला कामधंदा करीत असतात.
हो, त्यांचे नवरेही त्यांच्या कामात हातभार लावून सुखाने संसार करीत असतात. आज 8 वर्ष झाली आपल्या लग्नाला. कोणतं सुख दिलं हो तुम्ही मला? कोणतं सुख दिलं? नुसतं दारू पिऊन राहता, बोलायला गेलं की मारता, ना घराकडे लक्ष ना कामाकडे. आज 4-5 दिवस झाले घरी तुमचा पत्ता नाही, ना कामावर जात हात.
हे घरी नव्हतो तर तुला कोणी खाल्लं तर नाही ना? हा? आणि रोज रोज कामावर जायला मी काय तुझ्या बापाचा नोकर आहे का? हा?